तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Pauni तालुक्यातील वाहे गरडापार येथील पशुपालक सुधाकर नथू पंचभाई याच्या घराला लागून शेळ्यांचा गोठा आहे. या गोठ्यातील शेळ्यांवर वाघाने हल्ला केल्याची घटना काल रात्री 1 ते 2च्या दरम्यान घडली. यामध्ये गोठ्यातील जवळपास 10 शेळ्यांचा मृत्यू झाल्याने या पशुपालक शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. या घटनेची माहिती पवनी वन विभागाला देण्यात आली असून लवकरात लवकर पंचनामा करून नुकसान भरपाई देण्याची मागणी ग्रामपंचायत सदस्य जागेश्वर बावनकर यांनी केली आहे. तसेच परिसरातील हिंस्त्र प्राण्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी सुद्धा स्थानिक ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. MCN news मराठीकरिता मनोज चिचघरे, भंडारा.
माझ्या शेळ्या 10 शेळ्या वाघानं घरी येऊन मारलं तरी तुम्ही शासनानं हे माझे बंदोबस्त करावे आणि मला भरपावती करून द्यावे.
माझा पोटपाट
माझा पोटपाट पाणी आणि या शेळ्याच्या भरोश्यावर आहे.